अं, मावशी, कोणता प्रभाग आहे आणि काय समस्या आहे तुमच्या प्रभागात?
समस्या काय आहे हो काही रस्ते नीटनेटके नाही ती, फिल्टर पाणी नाही. तालुका असून आम्ही नांदाला कसं आलो ही गाव तसंच ही आमची तर गल्ली काय सोय सुविधाच नाही. तिकडं तर बघा किती घाण आणि ही आणि काय आहे, डेनीज नाही ती.
निवडून येतो बरोबर.
अहो आज छोट्या वस्तीला डेनीज आणि फिल्टर पाणी आहे खेडेगावाला पाडेगावाला, आणि ही तालुका असून काय काय सुधारणच नाही. कसं काय गटारी पण ते बघा तिथं जरा पुढं न्या जरा कॅमेरा घ्या जरा फोटो बिटू.
गटारी
आपलं लग्न होऊन किती वर्ष झाले आणि कधीपासून ही समस्या आहे?
काय आता आम्ही अं, झालं की आता चाळीस वर्ष
चाळीस वर्ष झालं.
हम्म.
मग
नांदाला येऊन आम्ही.
नगर परिषद स्थापन होऊन अं, एक दहा बारा वर्ष झाले, तेव्हापासून काय विकासच नाही का वॉर्डाचा?
हम्म. नाही नाही, इथं गल्ली तर आता तुम्हाला तर दिसतंयच बघा.
सुधारणच नाही या गल्लीत.
मावशी, गटारी तुंबलेली दिसते, कधी येते ते कळलं नाही.
कधी आठ दिवसात नाही एकदा येते ती काढते ती टाकते ती तेवढंच घेऊन जाते असं आहे.
काय लेकरांना त्रास किंवा
मग आता डास डेंगू मग आहेच की, मग आता काय कुणाला बोलायला आणि भांडायला जायचं सांगा. ढास होणार, घाण होणार.
आजी काय नाव आहे?
होय
कुसुम सिद्धलिंग मामाने
आता किती वर्षापासून इथं राहताय?
लय वर्ष झाला आम्ही तिथं.
मग
हे काय ही काय बुधवार गेली तिकडे बघा जाऊ त्या बोळात किती घाण आहे.
हा
कोणी काय भागत घेत नाही, काय बोलत बी नाही ती, कोणी विचार चौकशीच करत नाही ती. चार चार आठ आठ दिवस पाणी येत नाही नळाला.
अरे
बाकीच्यानी काय करायचं मग?
आमचं बी नळाला पाणी आमच्या घरला होतं की लयच बारीक येतंय.
केरळ टाकत नाही. बघा त्या मोहऱ्या किती तुंबली ती.
हो, ती गाडी येत नाही नगर परिषद
इकडचं बंद केलं तिकडचं नळ घेतलं तरी बी नाही पाणी
नीती गाडी नीती नीती
केअर न्यायला? पाणी कसं आहे का पाणी?
तेरण्याला येते.
पाणी चार चार दिवस येत नाही का नळाला कुठे पाणी येतंय?
कुठं थोडा अर्धा तास सोडते ती
होय.
अरे आ- पाऊण तास सोडते ती.
लगे जात.
आता
पाऊण तास तर कुठं, अर्धा तास लय झालं.
बाकीच्यानी काय करायचं मग पाण्यासाठी?
ती बी कुणा
पाणी आहे तर काम होतंय,
बरोबर आहे.
कुणाच्या नळाला प्रॉब्लेम आहे, येत नाही नीट, बारीक येत
मग बाकीच्यानी काय करायचं आम्ही?
हा.
लगेच जातंय बी.
जाते लगेच.
पण आता ते मतदान आलंय, आलती का कोण?
आलं ते गोड बोलते की मतदान होत, पुन्हा
आणि पाणी तर कसलं घाण आहे बघा ते.
होय,
हाय तसंच पंचावन्न मागचे दिवस पुढे
आलती का कोण मत टाका काय?
मग आता सगळी उभारलेली येणारच की. होय,
येणारच की हो.
होय.
त्याला काय आम्ही काय करणार आता?
सगळीच येते ती. कुणाचं नाव घ्यायचं आता? कोण उभारलाय त्यांनी येणारच की आता. होय हा मग आता होय म्हणायचं, मग काय म्हणायचं?
काय कोण कोणते पक्ष उभारले ते काय माहिती.
सगळ्या होईच म्हणत असत होय होय, सगळं होईच म्हणत
काय नाही, सगळी आता धनुषकडची आहे ती, कमळकडची आहे ती, सगळी आहे तीच की आता. सगळी पक्ष येते ती घरला. हम्म
आजी, ती लाडकी बहीण चालू केली होती की सरकारने?
आ आम्हाला काय नाही, आम्हाला मिळत नाही बरं का. आम्हाला अं, ह्याचे पैसे मिळते ते. आमचं मालक एस आर पी मध्ये होते, हवं सोलापूरला बंदोबस्तला,
ते अं, सं- बर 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 पेन्शन
सर्व्हिसला
तर ते ना आम्हाला पैसे मिळत नाहीत सरकारचे.
पण ती योजना चालू केली होती, चांगली आहे वाईट आहे?
ते आपल्याला काय माहिती.
आता मिळणाऱ्याला चांगलंच आहे की हो.
होय. पैसे येते ते कुणीकडे तर काय होय, कधी येते ती कधी नाही काय. होय.
ते आम्हाला मिळत नाही.
मिळत नाही आता मग
आम्हाला सरकारचं आमचं सोलापूर सोरेगावला आमचं मालक एस म्हणजे कामाला
म्हणजे ह्यांनी सर्व्हिसला होते म्हणून.
होय होय आणि ते काय मोदी सरकारविषयी काय माहिती आहे का तुम्हाला?
होते.
आपल्या सरकारविषयी काय माहित आहे का?
नाही बाबा, आपण त्या भानगडीत नाही बाबा.
नाही. बरं.
खरं सांगल काय आहे आम्ही भानगडीत.
मावशी काय नाव आहे?
<laughs> माझं होय पार्वती चंद्रशेखर स्वामी.
बरोबर. किती वर्षापासून राहत आहे प्रभागात आता?
इथं बहात्तर साली लग्न झाले माझं.
बर.
हा, तेव्हापासून नाही काय काय नाही, सुधारणा नाही, काय नाही.
काय सुधारणा, काय बदल झाला का? काय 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 तरी अं, समस्या आहे
काय पाणी येत नाही, फिल्टरचं पाणी नाही. आता वय आमची झालेली इथं, आम्हाला जायला येते का पाण्याला ह्याला त्याला? घरातली माणसं गेल्यावर काय करायचं आम्ही? आप जायचंच का?
किती दिवसांना पाणी येतं तरी?
आणि दोन दिवसात चार दिवसात पाणी येते असं. हं.
मग प- पाणी कसं साठवताय काय?
काय साठवायला येईल तेवढं भरायचं आणि वापरायचं.
तीन दिवस तेवढं वापरताय?
मग आता काय करायचं, काटकसरीने करायचं.
आणि हे गटारीचे हे कसं आहे?
गटारी आम्ही स्वतः खर्च केलाय आणि इथं दोन अडीच तीन हजार गेले तेवढ्याला.
काढते ते काढते ते नाही ते कधी येते ते करणार
नाही नाही नाही, आता ही बुजवूनच आम्ही आ- आदर केले.
काढायला येते ते नाही ते कोणी.
येतात की इकडं गल्ली काढून जाते तर नेते तर कचरा, कचरेवाला बी येतो, त्यांच्या मनावर असत.
नाही, कचरा हे कसं नाही ते. पण आता निवडणूक व्हावं व्हायला ते काय कसं नगर नगराध्यक्ष कसा पाहिजे किंवा नगरसेवक काय अपेक्षा आहे त्याच्याकडून?
हम्म. आता ते आता आम्ही काय सांगू शकतो.
आता मतदान तर करताय मावशी,
मतदान करतात सगळे येते तर होय म्हणायचं आणि आपलं करून यायचं. मग आता हाय ते तर करावं लागतंय ना.
पण अं, जे नगरसेवक होणार आहे किंवा नगराध्यक्ष होणार तर त्याच्याकडून काय स- तुम्हाला अपेक्षित आहे?
त्यांनी सोय करावी सगळी, सगळी सोय करावी, सुविधा करावी सगळी, असं आहे.
तुमचं नाव काय?
कुंडेकरी.
काय अपेक्षा आहे तरी तुम्हाला?
काय अपेक्षा, सा पहिले दोन नंबर वार्ड होता, आता सात नंबर प्रभाग क्रमांक झालेला आहे. पहिले एक आता माझं वय चाळीस बेचाळीस वय आहे. हाय तसंच ही अं, पोलीस लाईन ते आमची महबूब सुभानी दर्गापर्यंत हाय ती आहे परिस्थिती. चाळीस वर्ष झाल्या मी इथं बघतोय की लहानपणीपासून चार पाच वेळा आमदारकीला मतदान करून सुद्धा हाय ही परिस्थिती इथं रोडची आहे. आता काय अं, नगरसेवक येते ते समजा पक्षाचे नगरसेवक येते ते त्यांना होय म्हणायचं तर आपला हे आहे. कुठला उमेदवार आम्हाला जो वेग वाटेल आणि आमचा वार्डाचा सात नंबर वार्डाचा कुणी आमचा विकास करेल त्याला आम्ही प्राधान्य आणि मतदान टाकायचं विचार केलेला आहे.
पण अं, कसा
पण सांगू शकत नाही की आम्ही कुठल्याही आहे, कुठल्या उमेदवारी आम्हाला पसंत पडलं त्या उमेदवाराला आम्ही प्राधान्य देऊ.
पण अं, काय कसा अपेक्षित आहे तुम्हाला नगराध्यक्ष?
अपेक्षित म्हणल्यावर इथं पाण्याचा समस्या आहे, लाईटचं कोणी विचार करत नाही ती, अं, गटारीचा कोणी विचार करत नाही ती, रस्त्याचा कोणी विचार करत नाही ती, तिथं कोणी बघत नाही ती. तिथनं बघा तुम्ही पोलीस लाईनपासून रस्त्याचा असा विचार केला तर कुठलाही रस्ता चांगला नाही आणि कुठल्याच वार्डाचा नाही चांगला. एक चार पाच वार्ड सोडून आ- इथं दुसरे वार्ड बघितलं तर नाही, जिथं ती तीनशे तीनशे वार्ड तिथं आहे तिथं समस्या तिने तिथल्या तिथं केलेली. इथल्या वार्डाला कोणी वाली टाकल्यावानी झालेला आहे सात नंबर वार्ड.
काय बदल करण्याचे दिस- किती काय काय नवीन नवख्या उमेदवार काय?
नाही, बघू की आता काय इथे गल्लीत समजे समस्या महिलांचा ही करून तिने बदल ही करून ठीक आहे.
हे बघा, हे घेतो आहे का किती दिवस झालं, आ, महिन्याला हजार दोन तीन हजार त्याला जाते पैसे.
कशाला?
पाण्याला विकत.
विकत घेताय का?
मग
का नगर परिषदेचे का अधिकारी वगैरे पाणी काय?
काय घाण पाणी इकडचं मड्याच्या हिरीचं पाणी सोडते तिकडं, अंगाला दुःख व्हायला त्याला. मग पाणी चांगलं आहे का रे फिरत? पाणी काय सुद्धा चांगलं नाही.
बर, टॅक्स तर भरताय का नगर परिषदचा?
हा
टॅक्स घरपट्टी ती भरताय का?
मग भरतो की, भरल्याशिवाय
मग भरून का फॅसिलिटी देत नाही ती?
काय होतं त्यांनाच माहिती आहे आता काय करायचं. सगळं व्यवस्थित असते महाराष्ट्र आमच्या.
काय विकत होती.
होय, किती वर्षापासून आहे?
लय दिवसापासून आहे.
काय अडचणी येते तुमच्या?
अडचण हे काय, रोड आहे, जायला येत नाही, काय होत नाही. रोड चांगले पाहिजे, हिकच बोललो.
आता हे पाणी किती रुपये जायचे?
हे आता तेवढंच आहे.
पंधरा बल दोन.
पंधरा रुपये. किती वर्षापासून असेल ते?
दोन तीन अं, तीन वर्ष झाली.
हा, कशाला?